मुक्ताईनगर शहराजवळून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर आज पहाटे लक्झरी बस व ट्रकचा भीषण अपघात झाला. यात दोन ठार तर सुमारे 20 प्रवासी जखमी झाल्याचे वृत्त आहे. या संदर्भातील वृत्त असे की, आज पहाटे सिहोरी ट्रॅव्हल या कंपनीची लक्झरी बस सुरतहून निघून बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथे जात होती. कोथळी गावाला लागून असणाऱ्या हायवे उड्डाण पुलावर बसने समोरून जात असलेल्या ट्रकला जोरदार धडका दिली. या अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झाला असून सुमारे 20 प्रवासी जखमी झाले आहेत. हा अपघात सकाळी 4 वाजेच्या सुमारास घडला. अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक नागेश मोहिते यांनी सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य केले. जखमींना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करून त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले आहेत. शेवटचे वृत्त हाती आले तेव्हापर्यंत मृत झालेल्यांची ओळख पटविण्याचे काम सुरू होते. तसेच या संदर्भात मुक्ताईनगर पोलीस स्थानकात गुन्हे नोंदविण्यात आला होता. POLICE ROUND न्यूजचे मुख्य संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, नाशिक.